आयकॉनिक पीस अवॉर्ड कौन्सिलतर्फे संपूर्ण भारतातून एकावन्न नामवंत लोकांची निवड करून त्यांना एकतीस मे रोजी दिल्ली येथे सन्मानित करण्यात आले. यात छत्रपती संभाजीनगर येथील नवजीवन आयुर्वेदिक डिस्पेन्सरीचे आयुर्वेदिक तज्ज्ञ डॉक्टर शेख यांचा देखील समावेश आहे.
छत्रपती संभाजीनगर येथील नवजीवन आयुर्वेदिक डिस्पेन्सरीचे आयुर्वेदिक तज्ज्ञ डॉक्टर ए एच शेख हे सदतीस वर्षापासून कार्य करतायत. नवजीवन आयुर्वेदिक डिस्पेन्सरीच्या माध्यमातून दोन लाखापेक्षाही अधिक विविध लैंगिक समस्याग्रस्त रुग्णांवर त्यांनी यशस्वीपणे मार्गदर्शन करून उपचार केले. दर रविवारी आर्थिकदृष्ट्या कमकुवत रुग्णांसाठी मोफत तपासणी आणि उपचार शिबिराचं आयोजन त्यांच्याकडून करण्यात येते. डॉक्टर शेख यांना विविध शैक्षणिक, सामाजिक आणि वैद्यकीय संस्थांकडून तसेच अनेक मान्यवरांच्या हस्ते दोनशे पेक्षा अधिक पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान करण्यात आलाय. सामाजिक जाण आणि स्वतःची जबाबदारी म्हणून डॉक्टर शेख यांनी एड्स निर्मूलनासाठी विविध ठिकाणी पथनाट्य आणि कार्यशाळा घेऊन एड्सपासून कसं दूर राहता येईल याबाबत जनजागृती केली आहे. त्यांना आतापर्यंत पाच ऑनररी डॉक्टरेटच्या पदव्या देऊन विविध संस्थांनी त्यांना सन्मानित केलंय. त्यांच्या या कार्याची नोंद London Book of World Record, Asian Book of World Record यामध्ये नोंद झाली आहे. दिल्ली येथे आयकॉनिक पीस अवॉर्ड काउन्सिलतर्फे आयुर्वेदिक सेक्सॉलॉजिस्ट पुरस्कार मिळाल्यामुळे त्यांचे हितचिंतक, नातेवाईक आणि रुग्णांनी त्यांचं अभिनंदन केलंय.